मनापासून केलंय, मनापासून प्रार्थना पण करायची, हाक मारायची देवाला. बघ म्हणायचं बाबा आमच्याकडं. हा, अरे भक्तीनं श्रद्धेनं केलेलं कधीच वाया जात नसतं. काय तुम्हाला अजून एवढं कळत नाही तरी तुम्ही ती केलंय, बसवलंय, अजून रांगोळी पण काढली या. काय बसवाय नाही तर डब्यावर बसवलंय.
आम्ही हातानं बाप्पाची मूर्ती तयार केली आणि बाप्पाला एकच मागणं मागितलं, जसं आम्ही तुम्हाला घरात नेल तशी माझी आई पण घरात येऊ द्या. आणि बाप्पाने ती आमची इच्छा पूर्ण केली. तू पण घरात आली आणि बाप्पाला एक मागणं मागितलं, आमच्या आईची आणि पप्पाची कधी भांडणं लागू नये. आणि बाप्पानं आज ती सगळं म्हणजे इच्छा पूर्ण केली माझी. आणि आम्ही दोघांनी हातानं गणपती तयार केला ना तिथं आहे. आणि त्या गणपती आमची आज इच्छा पूर्ण केली.
ही आम्ही हातानं बाप्पाची मूर्ती तयार केली दोघांनी.
मग काय करू रे ओंकार, तू सांग मला. हा, आता नाही जात तुम्हाला सोडून.
त्यांच्या संग बोलतच जाऊ.
ना बोलून कसं चालेल सांग बरं ओंकार?
म्हणते कुठं जात नाही सोडून कसं केली.
आता नाही म्हणलंय ना तुला कुठं जात.
आधी पण तशीच म्हणलं होतं मला नाही कुठं जात.
वैताग येतो रे दाद्या मला पण. मला तर काय भांडू वाटतंय का? वैताग येऊन जातोय रे. हा, आता भाकरी ही कालवण भात केलाय, आता भाकरी करते खावा.
कशीच करू?
मुगाचा गरगटा केला. शाळेला ही रोज जात होता, गेला तर शेवटी इथंच यायचं. अरे उद्या 8-9 दिवस नव्हते, पण एक दिवशी तुम्ही कुणी फोन केला का रे मला? केला का फोन सांग? हा, आणि तू म्हणतोय मम्मी मला सांगून का गेली ना? एवढं होऊन एवढं करून शेवटी आली. आल्यापासून तुझा बाबा बोलला का मला?
ते पप्पाकडे मोबाईल असतो, देत नाही.
नाही मग बोललं का मला? हा, मग आता काय करायचं सांग बरं. हा, त्यांनी निघून जा म्हणलं तरी इथंच थांबायचं, त्यांनी काय म्हणलं तरी पण त्यांचंच ऐकायचं, सगळं जरी केलं तरी पण केलं नाही केलं नाही करते. मग काय करायचं नेमकं? तुमच्यासाठी नुसतं गोटत बसू का सगळं? हा, तुम्ही काय म्हणत जाऊ नका.
पप्पाला लई करायला
ऐकत नाही तर आम्ही काय करू?
ऐकत नाही तर म्हणून तर हे झालं एवढं. ऐकलंस तर कशाला एवढं झालं असतं. बरं जाऊ दे. तुम्ही ते आता गणपती बाप्पा आले तर या सगळ्यांच्यात गणपती आले तर तुम्ही पण मी बघितलं गणपती चांगला बनवलाय. तुम्ही दोघांनी बनवला का दीदीने पण बनवला?
दीदी नको.
तिघांनी बनवला व्हय? चांगलं बनवलाय. आपल्या रानातल्या मातीचा, माती आणून शिना मातीचा बनवलाय घरच्या आपल्या रानातल्या.
विघ्न हरता एवढं म्हणजे एवढा जीव लावून बनवलंय हा. बघू आता एवढं कष्टाने लेकरांनी बनवलंय, काय तर त्यांच्या पण मनात इच्छा असेल आपल्या आई बापाचं नीटनीटकं रांकीला लागावं, आपल्या घरात भांडणं लागवून ते पण तिथे ना विघ्न हरता आल्यावर सगळं विघ्न दूर होतं. असं माझ्या लेकरांनी हाताने दोघांनी गणपती बनवलाय.
दीदी पण होती.
हा दीदी पण होती, तिघांनी बनवलाय है ना. मला काय माहित नव्हतं बरं का, ही म्हणते ती पण बघा की जीव केवढा हाय, कसं केलं का मारताय.
तू तू गेल्यापासून पप्पा तसली वाट करून घालायचं खासुदीक वाटत नव्हतं.
तो गेल्या खाऊ वाटत नव्हतं,
कर लवकर आता, भुका लागले ते.
भुका लागली आम्हाला.
किती झालंय, भात करून ठेवलाय तो तिथं, तिथं गरगटा पण केलाय मुगा डाळीचा.
कर लवकर.
भाकर भाजली की खावा.
बर बर कर. भाजी कशीच केली
मुगाच्या डाळीचा गरगटा केलाय रे.
आणि बाकी कशी आहे?
आता कशाची आहे, मकाची आहे कशाची आहे म्हणजे ओळखू ना तुला. त्याला तर काय म्हणायचं बाबा, माझं भदीच झालंय म्हणल्यावर त्याचं तर काय राहायचं आहे सांग.
मग काय
लेकरांनो तुम्हाला करमत होतं का माझ्यासंग बोलाय नव्हता काय नव्हता,
शाळेत मी तसं चालते जो आलं गुरु आणायला जायचं खाली आणि एका दिवस पप्पा वरून टाकायचं.
नाही तर तुम्ही जाणत होता, तुम्हीच गुरु आणत होता न, गुरु तुम्हीच आणत होता का?
नाही पप्पा ना आई यायचं, मग पप्पा सगळं गुरु आणायला जायचं.
म्हणलं एकटं जात होता आणायला, पण मी नसल्यावर कसं असतंय घरात?
नाही नाही मग काय
उदास उदास
आणि पाय दुखायला असं आणाय खाली पाणी पाजायला हे.
असते तर काय चार दिवस वाईट बाबा काढावं लागते, तर कायमच्या वाईट दिवस नसते तर काय तर भोग असतो, भोगावा लागतो. काय करतो सांग,
कर लवकर.
काय तर वाईट दिवस असते तर वाईट प्रसंग असते तर वाईट वेळ निघून जाते, पण आठवणी राहते ते की ध्याना मनात कुठनं जा कुठं जायची त्याला.
कर मग नव्हतं तू गेली.
रविवारी राहिलो होतो घरी का, म्हणजे असं करमत नव्हतं लय आणि त्या ती रडायचं आणि ते आजारीच पडलं मध्ये.
आनंद आहे, आनंद गगनात मायनानं आपल्यात काय रुसारुसी फुगा फुगी भांडणं. बघू आता परमेश्वर आपल्या मागचं सारं विघ्न हरता. त्याच्या पुढं गारान गायचं, प्रार्थना करायची, आमच्या मागचं काय असेल ती सारा म्हणायचं, आमच्यावर वेळ चांगली येऊ द्या म्हणायचं, आमचं जसं पप्पा पहिलं होतं तसं होऊ द्या म्हणायचं. दोघं जण प्रार्थना करत बसायची. उईस मनात तुम्ही एवढं मनापासून केलंय, मनापासून प्रार्थना पण करायची, हाक मारायची देवाला, बघ म्हणायचं बाबा आमच्याकडं. हा अरे भक्तीनं श्रद्धेनं केलेलं कधीच वाया जात नसतं. काय तुम्हाला अजून एवढं कळत नाही तरी तुम्ही ती केलंय, बसवलंय, अजून रांगोळी पण काढली या. काय बसवाय नाही तर डब्यावर बसवलंय. म्हणजे बघ सारा बाबानं म्हणा एवढं आमच्या मागचं आमचं जसं होतं पापा तसं होऊ द्या पहिल्यासारखं आनंदानं आम्ही राहू म्हणा. लय वाईट वाटतं रे दादा, मला पण नाही बांधू वाटत रे, लय टेन्शन येतं टोकरीला माझ्या. तुमच्यासाठी मी गेलती र कुठं तर काय तर नीटनीटकं होईल म्हणून, पण पप्पानं दांडपणा काय सोडला नाही.
आधी पप्पा काय बांधलं ना, आता ते काय झालं काय
होय ते झालं
कुठे काय व्हायचं, कुठलीही गोष्ट असती चांगल्या करताच होत असती, कुठली का होईना, त्याच्या मागं काय ना काय कारण असतं, हा काय ना काय उद्देश असतो म्हणून कुठल्याही गोष्टी होत असते त्या.
असतं
ती काय आपण करत नसतो किंवा आपल्या हातनं होत नसतंय. बुद्ध्या घालणारा देव आहे, भले कसं वाईट म्हणा दिला तर चांगलं म्हणू दे आपल्याला. आपल्या मागचा वाईट काळ होता, आज नाही उद्या तर जाईल का नाही का, असंच राहील.
पण ते
जाणार की.
हा देवाच्या हातात आहे म्हणूनच देवापाशी प्रार्थना करायची, भगवंतापाशी म्हणायचं आमचं सगळं नीट होऊ द्या.
आपल्या हातात नाही द्यावं
हा राहत नसते तर एक तू दिवस जातच असतो, उगवलेला मावळतच असतो, पण त्यात कसं असतंय बोलणारी लय असते ती आणि ऐकणारा आपण असतो, त्यामुळे लय सहन करावं लागतं रे राजा.
हा हा
माझा लय जीव तुटत होता रात रात आणि दिवस दिवस म्हणले ना, माझा जीव काय म्हणला माझी मला माहित आहे, तुमच्यापासून लांब होतो माहित आहे. तुम्ही अरे हिथं बापापाशी तर होता तुमच्या, मी कुठं राहिली कसं माझी मला माहित आहे, सांगून काय उपयोग नाही तुम्हाला. तुमच्यासाठी गेलते ना, तुमचं पुढचं भविष्य मी बघितलं, पण काय उपयोग झाला नाही शेवटी जाऊन नाही येऊन शिना.
तीच झालं, ते आधी व्हायचं होतं ना तीच झाली. नसती गेली ती झालं असेल व्हायला तीच झालं या.
झालं व्हायचं तेवढं.
तुझा इतका
आज नाही बोललं उद्या बोलते मी बोलते तुमच्यासाठी, त्यांना म्हणते काय तर बोलते, बघू बोलते तर का नीट बोलला तर बोल.
अपदा करून.